नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंत्रालय अभ्यास जी आपली सिरीज चालू आहे तर त्या सिरीजमधील आजचा हा नवीन चॅप्टर नवीन चॅप्टर आहे वन मंत्रालय. वन मंत्रालय म्हणजे काय किंवा वन मंत्रालयाकडून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही, काय मिळायला पाहिजे, या तिन्ही गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. वन मंत्रालयाचा अभ्यासही आपण करणार आहोत. तर आपण आता सुरुवात करूया. तर वन मंत्रालय म्हणजे काय, तर जे काय आपल्या महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वतरांगा पसरलेल्या आहेत तर त्याच्या त्याचं संगोपन करणे किंवा त्याचं नियोजन करणे, त्याचं व्यवस्थापन करणे यासारख्या गोष्टी या वन मंत्रालयाकडून केल्या जातात. तर हे आता याचं म्हणजे वन मंत्रालयाचं मंत्रिपद कुणाकडे आहे, कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद कुणाकडे आहे, तर वन मंत्रालयाचं मंत्रिपद हे गणेशजी नाईक यांच्याकडे आहे. तर हे आता सध्या वन मंत्रालयाचं कार्यभार सांभाळत आहेत. तर दिव्यांगांना यातून काय मिळतं, पहिली तर गोष्ट म्हणजे जे काही लायसन्स हवे असतात, म्हणजे सागवान विक्रीसाठी असतील किंवा बांबू विक्रीसाठी असतील तर त्याचं ते दिलं जातं, पहिली गोष्ट वन मंत्रालयाकडून. दुसरी गोष्ट म्हणजे नोकर भरतीमध्ये प्राधान्य दिलं जातं. तिसरी गोष्ट म्हणजे जमीन जमीन ना ज जी काही ज म्हणजे जंगलची किंवा वन विभागाच्या संलग्न असते तर त्याचं जे काही खरेदी विक्रीसाठीचे जे काही कागदपत्रांचे असतं किंवा कागदपत्रांची म कागदपत्रांचं घ्या कागदपत्र काढण्यासाठीचं जे काही गरज लागते किंवा जे काही सही सिग्नेचर लागते, मान्यता लागते, तर ते वन मंत्रालय दिलं जात मन वन मंत्रालयाकडून दिलं जातं दिव्यांगांना दिव्यांगांना असेल किंवा बाकीच्या नागरिकांना, सगळ्या महाराष्ट्रातील नागरिकांना या गोष्टी दिल्या जातात. परत वृक्ष लागवडीसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. परत नोकर भरतीसाठी म्हणजे वनरक्षक असतील किंवा वन सुरक्षा रक्षक असेल या किंवा वन वन विभागामध्ये जे ऑफिस लेवलचे असतात जॉब्स किंवा जिथं जंगलामध्ये सुद्धा तिथं नोकर भरती होते तर तिथं सुद्धा दिव्यांगांना प्राधान्य दिलं जातं. तर या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. आता दिव्यांगांना कोणत्या गोष्टी दिल्या जात नाहीत, तर दिव्यांगांना जी बाकीच्या लेवलला सूट दिली जाते तर ती सूट दिली जात नाही. म्हणजे नोकर भरतीमध्ये वगैरे बाकीच्या ठिकाणी कसं बँकिंगच्या ह्याच्यात ते क्षेत्रात ते आपण गेलो तर तिथे नॉर्मल व्यक्तीला जर पाचशे रुपये फी असेल एक्झाम फी म्हणजे भरतीच्या वेळेला, आणि तर नॉ दिव्यांगाला काय किमान एक सव्वाशे ते दीडशे रुपये फी असते. तसं इथे केलं जात नाही. तर जेवढं नॉर्मल व्यक्तीला फी असेल तेवढीच दिव्यांगाला पण फी दिली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे जे लायसन्स असतील, बाकी ज्या काही गोष्टीचं लायसन्स दिले जातात वन मंत्रालयाकडून तर ते त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना प्राधान्य हे जास्त दिले जात नाही किंवा दिव्यांगांना आरक्षण दिले जात नाही. परत दिव्यांगांना नोकर भरतीमध्ये तर आरक्षण दिलं पाहिजेत पण तेही जास्त दिलं जात नाही, कारण ते दिव्यांग जास्तीत जास्त जंगलामध्ये किंवा वन विभागामध्ये काम करू शकत नाहीत असं कारणं दिली जातात आणि त्यांना टाळलं जातं किंवा त्यांचं ते नको त्या नियम अटी लावून त्यांना बाजूला ठेवलं जातं. या सगळ्या गोष्टी करून एकही गोष्ट ज्या काही गोष्टी दिल्या जातात तर त्या सगळ्या फक्त कागदावरती दिल्या जातात, ज्या ॲक्च्युली दिल्या पाहिजेत, ॲक्च्युली देऊन दिव्यांगांच्या हक्काच्या किंवा दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे तर तो केला जात नाही.
तर या सगळ्या गोष्टी ज्या मी मगापासून सांगतोय किंवा गुगलवरती जर सर्च केलं आपण कोणत्या गोष्टी वन विभागाकडून दिल्या जातात त्यातली एकही गोष्ट दिव्यांगांपर्यंत पोहोचते असं मला वाटत नाही. कारण ठराविक दिव्यांगांच्यापर्यंत पोहोचत असेल ज्यांचं ज्यांची ओळख असेल किंवा ज्यांच्या ज्या काही गोष्टी असेल, पण सर्वसामान्य दिव्यांगांच्यापर्यंत ज्या काही गोष्टी पोहोचायला पाहिजेत किंवा मिळायला पाहिजेत, ज्यांचा लाभ सर्वसामान्य दिव्यांगांना मिळाला पाहिजे तर तो मिळत नाही आहे. तर आता दिव्यांगांना काय मिळायला पाहिजे? पहिलं तर दिव्यांगांना काय गोष्टी मिळायला पाहिजेत आपण बोलूया. म्हणजे गणेशजी नाईक आहेत जे जे कॅबिनेट मंत्री आहेत वन मंत्रालयाचे, तर त्यांनी दिव्यांगांसाठी कोणत्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत? तर पहिलं म्हणजे जे काही नोकरीमध्ये नोकर भरतीसाठी वन मंत्रालयाकडून किंवा वन खात्याकडून नोकर भरती निघते त्यामध्ये दिव्यांगांना किमान पाच टक्के आरक्षण दिले गेलं पाहिजे. किमान पाच टक्के आरक्षण दिव्यांगांना दिले गेलं पाहिजे. परत जी काही फी आकारता तुम्ही, एक्झाम फी जी काही असते, वन फॉर्म भरताना जी काही फी आकारता तर ती खप फक्त वीस ते पंचवीस टक्के फी असली पाहिजे. म्हणजे जर एक हा पाचशे रुपये फी असेल तर आम्हाला शंभर ते सव्वाशे रुपये फी फक्त असली पाहिजे. परत तिसरी गोष्ट म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे जे काही तुम्ही लायसन्स देता, मग ते सागवान विक्री खरेदी विक्रीसाठी असू दे किंवा बांबू खरेदी विक्रीसाठी असू दे किंवा अन्य भरपूर साऱ्या गोष्टींचे लायसन्स वन खातं देतं, तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना एक आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि दिव्यांगांना राखीव गोष्टी असल्या पाहिजे. जसं बाकीच्या ठिकाणी असतात राखीव, तसं दिव्यांगांना इथंही वन खात्याकडून जे काही लायसन्स अप्रूव्हल होतात तर त्यासाठी सुद्धा राखीव असले पाहिजेत. परत दिव्यांगांना अजून एक गोष्ट म्हणजे दिव्यांगांना जर घर मा बांधायचं असेल किंवा त्याच्याकडे जमीन नसेल तर त्याला जमीन कसण्यासाठी जमीन कसण्यासाठी जंगल विभागामधील किंवा वन विभागाच्या भरपूर साऱ्या जमिनी अशा पडून आहेत किंवा तिथं काहीच उगव उगवलं जात नाही किंवा त्यांना पिकाखाली आलेल्या आहेत, तर त्या पिकाखाली येण्यासाठी दिव्यांगांना त्या जागा दिल्या गेल्या पाहिजेत. दिव्यांगांना त्या आरक्षित करून दिव्यांगांना त्या जागा खरेदी स्वरूपात किंवा फाळे तत्वावर स्वरूपात किंवा भाडे तत्वावरती दिव्यांगांना दिल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून तो दिव्यांग तिथं कसू शकेल, दिव्यांग तिथं पीक उगवू शकेल किंवा दिव्यांग तिथे फळभाज्या असतील किंवा भाजीपाला लागवड किंवा फळबाग लागवून फळबाग किंवा सागवान किंवा बांबू लागवड करून तो त्याचं जे काही त्याला त्याला व्यवसाय करायला ची इच्छा असते किंवा त्याला शेती करायची इच्छा असते, शेती करायचा नाद असतो किंवा छंद असतो, तर तो तिथून पूर्ण करू शकतो. त्याच्यामुळे ते एक गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. परत अजून एक गोष्ट म्हणजे दिव्यांगांना जे काही जागा नसते, म्हणजे गावामध्ये जागा नाही जागा नाही आहे किंवा त्याच्याकडे जमीन नाही आहे किंवा त्याच्याकडे घर नाही आहे, तर त्याच्या त्याला घर बांधण्यासाठी किंवा त्याला जर गोठा बांधायचा असेल म्हणजे पाळीव शेळी म्हैशी असतील किंवा कुक्कुट कुक्कुटपालन वगैरे हे करण्यासाठी सुद्धा त्याला जंगलाच्या जे काही जंगलची हद्द येते किंवा वन विभागाची जी काही हद्द येते तर त्या हद्दीमधील जागा त्याला अलॉट केली पाहिजे. त्याला कमी रेटमध्ये किंवा भा भाडेतत्वावरती त्याला ती जागा त्या त्यासाठी सुद्धा दिली गेली पाहिजे. व्यवसाय करण्यासाठी म्हणतोय मी, व्यवसाय करण्यासाठी ती ती जागा दिली गेली पाहिजे. परत अजून म्हणजे वन खात्यामध्ये नोकरी भरतीमध्ये पाच टक्के मगाशी आरक्षण दिलंच गेलं पाहिजे, भरती करून घेतले गेले पाहिजे. चाळीस टक्क्यापर्यंत पासून ते शंभर टक्क्यापर्यंत जे काही दिव्यांगत्व आहे ज्यांना, तर त्यांना घेतलं गेलंच पाहिजे, एकवीस प्रकारचे दिव्यांगांना सगळ्याच. परत अजून एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण रोपं खरेदी करता, म्हणजे सागवानचे असू देल, बांबूचे असू देल किंवा जंगली वनस्पतींची झाडं असू देल किंवा जांभळ जांभूळ असू देल किंवा फळ फळांची झाडं असतील, हे सगळे तुम्ही वर्षानुवर्ष खरेदी कर म्हणजे दरवर्षी पावसाळा येण्याआधी किंवा पावसाळ्यामध्ये खरेदी करता आणि त्याची लागवड वन विभागामध्ये केली जाते किंवा जे काही वन खा म्हणजे आपले जंगल आहे तर तिथे केली जाते. तर ती जी काही रोपांची ल खरेदी करता करता तुम्ही, तर त्याच्यासाठी सुद्धा दिव्यांगांना रोपवाटिका काढण्यासाठी सुद्धा प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. रोपवाटिका काढण्यासाठी दिव्यांगांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे किंवा दिव्यांगांना टेंडर दिलं गेलं पाहिजे की तुम्ही आम्हाला वर्षाला एक हजार झाडं तयार करून द्या किंवा हजार रोपं तयार करून द्या असे सांगितले गेलं पाहिजे. हजार, दहा हजार, लाख असे काय असेल ते, कारण भरपूर साऱ्या वृक्ष लागवडांचे वृक्ष लागवड होत आहेत हायवेच्या दूर दुतर्फा असू देत किंवा जंगलाच्या जंगलामध्ये असू देत किंवा जे काय अभयारण्य असतात तर त्या अभयारण्यामध्ये असू देत किंवा बाग बगीचा असतील, इकडे सगळीकडे वृक्ष लागवड केली जाते. तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना प्राधान्य दिले गेलं पाहिजे. जे काही बांबू लागवड बांबूची रोपं तयार करणं असतील किंवा सागवानची रोपं तुम्ही दिव्यांगांच्याकडूनही खरेदी केली गेली पाहिजे किंवा दिव्यांगांनाही त्यामध्ये प्राधान्य दिले गेलं पाहिजे. दिव्यांगांना रोपवाटिकेचं लायसन दिले गेलं पाहिजे, जेणेकरून तो दिव्यांग तिथं जंगलामध्येच एखादी रोपवाटिका टाकून तो त्याचं जे काही म्हणजे व्यवसाय करू शकतो, तो त्याच्या त्याचं तिथं व्यवसाय सुरू करू शकतो. जसं बांबू बाग करून किंवा सागवान बाग करून तो त्याचं त्याचं शेताचं किंवा त्याला शेती करण्याचे छंद जोपासू शकतो. तसंच रोपं तयार करण्याचे सुद्धा छंद खूप सारे दिव्यांगांना आहे. त्याच्यामुळे जर त्याच्यातून जर त्याचा छंद जोपासता जोपासता त्याला जर चार पैसे मिळू लागले तर ते कुणाला नको असतात, तर ते सगळ्यांना हवे असतात. मग तसंच गणेशजी नाईक यांनी याच्या बाबतीत सुद्धा काहीतरी योजना आणल्या गेल्या पाहिजेत. जसं बाकीच्यांना बाकीच्या शेतकऱ्यांना जसं योजना आणून दिल्या जातात, त्यांचे भाजीपाला, त्यांचा जो काही सोयाबीन असेल किंवा कापूस असेल किंवा कडधान्य असतील ते विकत घेतले जातात सरकारकडून. तसंच जर दिव्यांग एखादं रोप तयार करत असेल किंवा रोप तयार करत असेल, रोप तयार करायला तुम्ही जाहिरात काढू शकता. तेवढे रोप तयार केले तर तेवढे इतक्या दिवसाचे रोप असतील तर एवढा पैसा एवढे पैशाला आम्ही विकत घेऊ, एवढ्या दिवसाचे रोप असतील तर एवढ्या पैशाला विकत घेऊ, असं एक काहीतरी क्रायटेरिया ठरवून त्याच्या ऑनलाईन फॉर्म भरून जर तुम्ही ते सुद्धा करू शकता किंवा ऑफलाईन फॉर्म भरून तेही करू शकता. दिव्यांगांना त्याच्यामुळे व्यवसाय मिळू शकतो, दिव्यांगांना त्यांना त्याच्यामुळे रोजगार मिळू शकतो. तर या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत जेणेकरून दिव्यांगांनाही व्यवसाय मिळेल, दिव्यांगांनाही चार पैसे मिळतील सरकारकडून. कारण बाकीच्या सगळ्या घटकांना सरकारकडून पैसे मिळतात किंवा हातभार लागतोय, त्यांचं जे काही त्यांना प्रगती करायची आहे किंवा त्यांना व्यवसायामध्ये यशस्वी व्हायचं आहे त्यासाठी बाकीच्या घटकांना जसा प्रयत्न केला जातो सरकारकडून तसा दिव्यांगांनाही केला गेला पाहिजे. दिव्यांगांनाही बघितलं पाहिजे, दिव्यांगांच्याकडेही बघितलं पाहिजे. आणि वन विभागही बघू शकतं. म्हणजे रोपं तयार करणं इतकं अवघडचं नसतं. त्याचं जर ट्रेनिंग देणं असेल, त्याचं ट्रेनिंग एक आठ पंधरा दिवसात जर ट्रेनिंग जर वन खात्याकडून दिलं गेलं, वन मंत्रालयाकडून दिलं गेलं आणि त्यातून जर असे रोप तयार करणारे जर उभा केले, रोप तयार करणारे किंवा रोप लागवड करून देणारे किंवा रोपाचे संगोपन करणारे असे निर्माण केले तर त्याचासुद्धा खूप सारे दिव्यांगांना फायदा होऊ शकतो. आणि त्याचा लाभ दिव्यांगांना जर झाला तर खूप सारे दिव्यांग सक्षम होऊ शकतात किंवा दिव्यांग जे दुबळे होत आहेत तर ते दुबळे न न राहता सक्षम बनू शकतात, यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे वन खात्याकडून सुद्धा. एवढीच माझं मागणं होतं. आणि हा व्हिडिओ किंवा हे जे काही माझे मुद्दे मी आत्ता मांडलेलो आहे तर ते लवकरात लवकर गणेश नाईकजी यांच्याकडे पोहोचतील. कसे पोहोचणार आहेत तर आपण म्हणजे आपण जे जे कोणी दिव्यांग पाहताय, जे कोणी दिव्यांग व्हिडिओ पाहताय त्यांनी जास्तीत जास्त दिव्यांगांच्यापर्यंत व्हिडिओ हा पसरवला पाहिजे किंवा पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पूर्ण व्हिडिओ पाहिला पाहिजे. जेणे तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल आणि कोणाला ना कोणाला जाग येईल. भले ते गणेशजी नाईक यांना पर्यंत पोहोचणार नाही पण त्यांचे पी असतील किंवा त्यांचे सचिव असतील यांच्यापर्यंत जरी पोहोचला तरी आपल्या एक आपण जे काय काम करतोय त्याला यश मिळाल्यासारखंच होऊ शकतं, कारण त्यातून ते विचार करतील आणि त्यातून आपल्या ज्या काही निर्णय घेण्यासाठी त्यांना वेळ हवा आहे तर तो वेळ घेतील आणि निर्णय लवकरात लवकर घेतील. एवढंच माझं सांगणं होतं. आणि ते प्रयत्न बाकी मी जसं प्रयत्न करतोय दिव्यांगांना न्याय मिळण्यासाठी तसं आपणही केला पाहिजे. फक्त आपण व्हिडिओ बघून इग्नोर केलं नसलं पाहिजे किंवा व्हिडिओ बघून हा माझ्या उपयोगाचा नाही म्हणून सोडून दिलं नसलं पाहिजे. कोणता ना कोणता व्हिडिओ आपल्या नसेल तर दुसऱ्या दिव्यांगाच्या उपयोगाचा तरी असू शकतो, त्याच्यामुळे तेही प्रयत्न केले गेले पाहिजेत. फक्त एवढं सांगतो, फक्त हे तळमळीने सांगतोय कारण खरंच मला दिव्यांगांच्या दिव्यांगांच्या ज्या काही हाल होत आहेत तर ते बघवत नाही आहेत म्हणून सांगतोय. बाकीचं तुम्हाला चुकीचं काय वाटलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला फोन करून जरी सांगितलं तरी सुद्धा चालू शकतं, त्याबाबत कोणतंही मला राग येत नाही, पण सांगा, व्यक्त व्हायला शिका, फक्त एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.